निरंजन माहूर येथे महाशिवरात्री उत्सव साजरा. सर्व भाविकांना सुख समृद्धी निरोगी राहू द्यावे असं वसंत पुरके यांचे शिवाला घातले साकडे. कळंब तालुक्यातील निरंजन माहूर इथं महाशिवरात्री उत्सव हा वसंत पुरके माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दरवर्षी भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत असतो. यावर्षी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी निरंजन माहूरगडावर असलेल्या शिवशंकराच्या व मूर्तीच्या कळंब येथील निलेश नावाडे व त्यांच्या धर्मपत्नी गायत्री निलेश नावाडे यांच्या करकमलाद्वारे अभिषेक करण्यात आला. यावेळी यवतमाळ, कळंब, राळेगाव, बाबुळगाव व केळापूर तालुक्यातील महिला, पुरुष, युवक, युवती, बालगोपाल भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व भाविक भक्तांनी वसंत पुरके माजी शिक्षण मंत्री यांच्याकडून फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. Bureau reporter Kailas Kodape, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपण दरवर्षी येत चला. हे ठिकाण आपण अजून विकसित करू. पुढल्या वर्षी राहिलेले झाडं सुद्धा लावू आणि सुंदर, स्वच्छ, सुंदर, देखणं आणि छान छायादर्शक असं वातावरण असेल त्याची आम्ही दखल घेऊ. आपण दरवर्षी येत असता, इथे श्रद्धा सुमने आपण वाहत असता, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देणं माझं कर्तव्य समजतो. आमच्या महिला भगिनी सुद्धा छानपैकी देवाच्या निमित्ताने फिरणं, जाणं, इकडे तिकडे येणं, चर्चा करणं हा एक सामाजिक विषय असतो, भावनिक विषय असतो आणि म्हणून आपण या ठिकाणी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.